सुरुवातीला वाटत होतं की बीड नगरपालिकेची जी निवडणूक आहे या ही निवडणूक थेट क्षीरसागर बंधू बंधूमध्ये होईल, परंतु आता बीड मतदारसंघातील जे काही बीड नगरपालिका आहे या नगरपालिकेचं चित्रच वेगळं झाल्याचं दिसत आहे. कारण की काल ज्या मोठ्या प्रमाणात घडामोडी झालेल्या आहेत त्या घडामोडीनंतर अजित पवार गटातून जवळपास योगेश क्षीरसागर हे बाहेर पडल्याचं चित्र सध्या तरी आहे आणि ते आता आघाडीकून या निवडणुकीच्या रिंगणात उतरतात की भाजपसोबत जातात हे तर्कवितर्क लावले जात आहेत. परंतु मुळामध्ये जर आपण पाहिलं तर सुरुवातीला आमदार संदीप क्षीरसागर विरुद्ध योगेश क्षीरसागर अशी लढत बीड नगरपालिकेत होईल असं वाटत होतं, परंतु निवडणुकीच्या रणनीती वेगळ्या असतात, त्याची आखणी वेगळी असते आणि ऐन वेळेला पत्ता जे निर्णय असतात ते निवडणुकीच्या काळातच घेतले जातात. खूप मोठ्या वेगवान घडामोडी घडत असतात. यामुळे या निवडणुकीच्या कार्यकाळात जे काही राजकीय मंडळी असते ही आपली रणनीती आखत असते आणि त्या रणनीती आखल्यानंतर विजय कसा संपादन करण्यात येईल यासाठी ही मंडळी पूर्ण काम करत असते. मग यामुळे आता आपण पाहतोय की खूप वेगाने घडामोडी बीड मतदारसंघात घडताना दिसत आहेत. विशेषतः काल जर आपण पाहिलं तर योगेश क्षीरसागर यांच्याकडे जे नेतृत्व जाणं अपेक्षित होतं आता ती सगळं जे नेतृत्व आहे ते शिवछत्र परिवाराकडे गेलेलं आहे आणि पंडित परिवार आता शिवछत्र परिवारावरून बीडमध्ये मला वाटतं पहिल्याच वेळेस ते राजकीय एंट्री करताना दिसतील आपल्याला. त्यांच्या नेतृत्वामध्ये बीड नगरपालिकेची निवडणूक होणार असल्याचं जवळपास आता फायनल झालेलं आहे. त्यांची तशी बैठकही सुरू आहे. अजून सोबत शिवसेना असेल, शिवसंग्राम असेल, जे काही मित्रपक्ष आहे त्यांना सोबत घेऊन या निवडणुकीमध्ये उतरून जो काही नगराध्यक्षाचा चेहरा आहे तो आपला वेगळा असला पाहिजे, जे उमेदवार आहेत ते सक्षम उमेदवार असले पाहिजेत आणि मतदारांना अपेक्षित असलेले उमेदवार जर दिले तर या निवडणुकीत आपण यश संपादन करू असा जो विश्वास आहे असा विश्वास शिवछत्र परिवाराला आहे. यामुळेच माजी आमदार अमरसिंह पंडित यांच्या नेतृत्वामध्ये आता ही निवडणूक रंगतदार होणार आहे. कारण की ही निवडणूक दुरंगी जरी सुरुवातीला वाटत असली तरी ही निवडणूक आता चौरंगी होण्याच्या मार्गावर आलेली आहे आणि जवळपास आपण पाहिलं तर यामध्ये आमदार संदीप क्षीरसागर असतील, शिवछत्र परिवार असेल, त्याचबरोबर एम I am सुद्धा या निवडणुकीत स्वबळाचा नारा देत आहे. तसंच जर आपण पाहिलं तर इतरही मंडळी या निवडणुकीच्या अनुषंगाने या आखाड्यात उतरलेले आहे. तसेच पंकजा मुंडे यांनी सुद्धा बीडमध्ये स्वबळाचा नारा दिलेला आहे. त्यांच्याकडे जरी शहरामध्ये चेहरा नसला तरी सुद्धा ही निवडणूक लढण्यासाठी जी काही यंत्रणा आहे ती यंत्रणा कामकाज आता सुरू झालेलं आहे. योगेश क्षीरसागर काय करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की योगेश क्षीरसागर यांचं जवळपास आता घडीमधून जी घडी घडी व्यवस्थित बसणं अपेक्षित होतं ती घडी आता विस्कटलेली आहे. यामुळे साहजिकच योगेश क्षीरसागर काय निर्णय घेतात आणि तो निर्णय घेऊन मुळामध्ये आपण जर पाहिलं तर आता योगेश क्षीरसागर यांचा राजकारणातील अभ्यास जो आहे तो अपुरा आहे, कमी आहे. यामुळे विजयाच्या पूर्वीच म्हणजे मैदानात उतरण्याच्या पूर्वीच त्यांची कोंडी करण्यात आलेली आहे असं सुद्धा बोललं जात आहे. परंतु आता या सगळ्या चक्रव्यूहातून योगेश क्षीरसागर कसे बाहेर पडतात आणि परत एकदा ज्या प्रकारे महा आत्ताच ज्या काही विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस सुद्धा असंच झालं, शेवटच्या वेळी त्यांना तिकीट देण्यात आलं होतं, त्यावेळेस त्यांना वेळ अपुरा पडला, त्यामुळे त्यांचा निसटता पराभव सुद्धा झाला त्या ठिकाणी. आता ते नेमकं ह्या वेळेस काय करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर तुतारीसाठी बीड मतदारसंघात नुकत्याच निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये सकारात्मक वातावरण होतं, तेच वातावरण सध्या सुद्धा दिसतंय. परंतु जे काही डावपेच असतात, उमेदवार असतात, योग्य उमेदवार दिले आणि एखादा उमेदवार एखाद्या ठिकाणी चुकीचा गेला तर त्या ठिकाणी अपयशाला सुद्धा सामोरं जावं लागतं. यामुळे संदीप क्षीरसागर हे आपण पाहतोय की त्यांच्याकडे सगळा डाटा पूर्ण तयार आहे, परंतु ते वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत, कारण की ते एक मुरब्बी राजकारणी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. ते एवढ्या लवकर त्यांचे पत्ते उघड करणार नाहीत. पुढचे कशा प्रकारे डावपेच टाकतात त्यानुसार संदीप क्षीरसागर डाव टाकतील आणि जे काही सकारात्मक वातावरण आहे त्या सकारात्मक वातावरणातून विजय खेचून आणण्यासाठी संदीप क्षीरसागर रणनीती आखतायत. आणि त्यांना जर आपण पाहिलं तर मोलाचं सहकार्य जे सध्या लाभतंय ते माजी आमदार सय्यद सलीम यांचं नगरपालिकेच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर मोठा अभ्यास आहे त्यांचा. आणि मध्यंतरीच्या काळापासून आपण पाहतोय की ही जी जोडी आहे ही बीड मतदारसंघात आपल्याला सोबत पाहायला मिळते. आता ही जोडी नेमकी बीड मतदारसंघात काय चमत्कार करते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु आता जर आपण पाहिलं तर आज शनिवार, रविवार, सोमवार म्हणजे सोमवार अवघे दोन दिवस उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उरले आहेत, तरी सुद्धा जे काही सगळीच मंडळी आहेत ह्यांनी अजून सुद्धा यांचे जे काही उमेदवार आहेत ते जाहीर केलेले नाहीत. यामुळे एकतर आपण पाहिलं तर प्रचाराला अवघे पाच दिवस मिळणार आहेत. तत्पूर्वी जी काही मॅनेजमेंट असते त्या ती करणं अपेक्षित असतं, परंतु आत्ताच सध्याचं जी काही वातावरण आहे या ठिकाणी उमेदवार सुद्धा संभ्रमात आहेत, त्यांना सुद्धा आपलं तिकीट फायनल आहे की नाही हेच अजून सुद्धा समजलेलं नाहीये. यामुळे सगळेजण भ्रमात आहेत. परंतु मला वाटतं आज किंवा उद्या ही सगळी मंडळी आपापले पत्ते ओपन करायला सुरुवात करेल, डावपेच टाकायला सुरुवात करेल, कारण की सोमवारपर्यंत जर आपण पाहिलं तर अर्ज करण्याची शेवटची मुदत आहे. यापूर्वी पूर्वकल्पना का होईना त्या संबंधित उमेदवाराला देणं अपेक्षित आहे. यामुळे आता एक दोन दिवसामध्ये सगळं चित्र स्पष्ट होईल, परंतु प्रत्येक जण आपल्याकडे एक हातचा राखून ठेवतोय. आता नेमकं कसे डावपेच टाकले जातात आणि यातून कोण विजय खेचून आणतं आणि बीडच्या नगरपालिकेची सत्ता कोण ताब्यात ठेवतं हे मात्र निकालानंतर समजेल.